माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अध्यक्ष, विरोधी पक्षनेते आम्हाला बोलू द्या ना, नाव घेतलं, बोलू द्या ना प्लीज. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला की माननीय मंत्री महोदयांनी उत्तर पुन्हा पडताळून पाहावं. सन्माननीय सदस्यांनी कानडे साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे त्याला गांभीर्याने घेण्याची गरज आहे. चोरांना पाठीशी घालण्याचं कारण नाहीये. ई लिलावाचं आम्हाला काय सांगता, एकोणीसशे एकाहत्तर साली कुठला ई लिलाव आला हो? एकोणीसशे एकाहत्तर साली कुठला ई लिलाव आला? अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारला एकोणीसशे एकाहत्तर पासून दोन हजार चोवीस पर्यंत, दोन हजार सात पर्यंत, तुम्ही उत्तरामध्ये दोन हजार चोवीस पर्यंतचं उत्तर दिलंय. आणि बीएसटीच्या भंगाराचा विषय फक्त बस पुरता नाहीये. बीएसटी मध्ये डिपार्टमेंटमध्ये निघणारा भंगार हा केवळ बस पुरता नाही आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या मतदारसंघामध्ये बेस्ट भवन आहे. माझी आपल्याकडनं अपेक्षा आहे, आपण ते रोज पाहताय, बेस्ट भवनच्या इथून रोज जाताय, तिथले अधिकारी रोज आपल्याला भेटतायत, तिथले मतदार आपल्यावर विश्वास ठेवतायत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपण कडक निर्देश देण्याची अपेक्षा आहे. हा मोठा भ्रष्टाचार अध्यक्ष महोदय, आणि हा भ्रष्टाचार बीएसटी भवनातून चालतो अध्यक्ष महोदय, वर्षानुवर्ष चालतो. आणि माझा आरोप स्पष्ट आणि प्रश्न सुद्धा आहे, फिरून फिरून मॅन्युअली ईपीसी, ई लिलाव या सगळ्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये फिरून फिरून हे भंगार विक्रेते कॉन्ट्रॅक्टदार केवळ दोन लोकच येतात, कंपन्यांची नावं वेगळी आहेत. आता योगेश सागर सांगतील की ते कुर्ल्याला राहतात, पण मी त्याचं नाव घेणार नाही. पण अध्यक्ष महोदय, ते राहतात कुठे? एकाच ठिकाणी, कंपन्या दोन, वेगवेगळ्या नावाने कंपन्या येतात. अध्यक्ष महोदय, काही पारदर्शकता नाही, म्हणून मी आज इथं नाव घेणं टाळतोय. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, या भंगार विक्रीमध्ये येणाऱ्या बस सहित सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या किती आहेत, त्यांचे मालक कोण आहेत, त्याच एकाच मालकाच्या अनेक कंपन्या आहेत का, त्यांनाच त्या पद्धतीने काम मिळतंय का, ई लिलाव नसताना सुद्धा, ई लिलाव असताना सुद्धा याची सर्वंकष माहिती आवश्यकता वाटलं तर चौकशी आपण करणार का आणि त्याचा रिपोर्ट देणार का? कारण बीएसटी वर एकाच परिवाराचं, एकाच पक्षाचं वर्षानुवर्ष पंचवीस वर्ष राज्य राहिलंय. आणि अध्यक्ष महोदय, याच्या चौकशीची गरज आहे. आपण बीएसटी भवनच्या बाजूला आपलं कार्यालय आहे, आपण आजूबाजूला भ्रष्टाचाराला आपल्या कार्यालयाच्या थारा देणार नाही, त्यामुळे आपण निर्देश द्याल अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.